नमस्कार, मी रोहिणी पांडे नांदेडहून. गझल मना मनातली ह्या गजलेल्या वाहून घेतलेल्या फेसबुकसाठी आपल्या सर्वांचे सुपरिचित असे कविकुमार काही ना काही उपक्रम घेऊन येत असतात आणि त्यांनी हे पेज संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरही परिचित करून ठेवलेलं आहे. एवढी प्रसिद्धी या पेजला मिळालेली आहे. त्यांनी गझल व्हिडिओ सादरीकरण हा उपक्रम सुरू केला आहे आणि त्यात मला संधी दिली आहे, त्याबद्दल त्यांचे खरोखर धन्यवाद. त्यांच्या कार्याला खरोखरच सलाम आहे. फक्त पेजवरच नाही तर आता यूट्यूब आणि इन्स्टावर सुद्धा आपण गझल मना मनातली हे पेज फॉलो करू शकता. तर गझल सुरू करण्यापूर्वी एक मतला आणि दोन शेर घेते. तुझ्याचसाठी कधी असा मी प्रवास करते, तुझ्याचसाठी कधी असा मी प्रवास करते, मंदिरात मी जाते आणि उपास करते, मंदिरात मी जाते आणि उपास करते. तुला भेटले घडले काही कळले नाही, तुला भेटले घडले काही कळले नाही, कुठे हरवले हृदय बिचारे तपास करते, कुठे हरवले हृदय बिचारे तपास करते. पावसाळ्याचा दिवस आहे. पाऊस, गझल आणि शृंगार एक वेगळंच रसायन आहे. एक मिठी आणि थोडी कॉफी सोबत घेऊ, एक मिठी आणि थोडी कॉफी सोबत घेऊ, पावसात मी प्लॅन केवढा झकास करते, पावसात मी प्लॅन केवढा झकास करते. आता गझल घेते. बघा, म्हटलं असं आहे की विसरेन तुला म्हणता म्हणता थोडा उशीर झाला, विसरेन तुला म्हणता म्हणता थोडा उशीर झाला, तुटला होता जीव तरीही भलता अधीर झाला, तुटला होता जीव तरीही भलता अधीर झाला. पुढचा शेर बघा की प्रसिद्धी हीच बला भयंकर हवी हवीशी वाटे, प्रसिद्धी हीच बला भयंकर हवी हवीशी वाटे, तिचा चाहता कोणी अमीर कोणी फकीर झाला, तिचा चाहता कोणी अमीर कोणी फकीर झाला. पुढचं शेर बघा, समाजसेवा शिक्षण सेवा साऱ्यांसाठी जटला, समाजसेवा शिक्षण सेवा साऱ्यांसाठी जटला, भाऊराव जो होता केवळ कर्मवीर झाला, भाऊराव जो होता केवळ कर्मवीर झाला. पुढचा शेर बघा की खुर्ची खातर शुभ्रपणाचा बुरखा घालत फिरला, खुर्ची खातर शुभ्रपणाचा बुरखा घालत फिरला, ढोंगी बगळा केव्हा राजा केव्हा वजीर झाला, ढोंगी बगळा केव्हा राजा केव्हा वजीर झाला. पुढचा शेर बघा की जबाबदारी शिकवत जाते पोरांनाही काही, जबाबदारी शिकवत जाते पोरांनाही काही, कळे कळले नाही अल्लड म्हणता कधी गंभीर झाला, कळले नाही अल्लड म्हणता कधी गंभीर झाला.
पुढचा बघा शेर. गर्वाचे घर खाली असते माहीत नव्हते त्याला. गर्वाचे घर खाली असते माहीत नव्हते त्याला. छोटा होता बेडूक तरी आता फुगीर झाला. छोटा होता बेडूक तरी आता फुगीर झाला. पुढचा शेर बघा की पाठीवरती पान पडूनही दचकत नाही हल्ली. पाठीवरती पान पडूनही दचकत नाही हल्ली. भित्रा होता ससा कशाने एवढा वीर झाला. भित्रा होता ससा कशाने एवढा वीर झाला. विसरेन तुला म्हणता म्हणता थोडा उशीर झाला. तुटला होता जीव तरीही भलता अधीर झाला. तुटला होता जीव तरीही भलता अधीर झाला. धन्यवाद.